भटक्या विमुक्त जाती जमाती संघटनेच्या नियुक्त्या जाहीर. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून सांगली जिल्हाध्यक्ष जयवंतराव जाधव यांच्या नेतृत्वाखाली वाळवा तालुका व इस्लामपूर शहराच्या महिला व पुरुष पदाधिकारी नियुक्त्या करण्यात आल्या. संघटनेच्या वाळवा तालुका अध्यक्ष सौ रेश्माताई माने, वाळवा तालुका कुमारी सानिका धोत्रे, तालुका कार्याध्यक्ष वैष्णवी सुतार, इस्लामपूर शहर महिला अध्यक्ष भाग्यश्री पवार वडार, इस्लामपूर शहर महिला उपाध्यक्ष सौ सुनीताताई गोसावी, तसेच वाळवा तालुकाध्यक्ष श्री यशवंत पवार, तालुका उपाध्यक्ष जयेश माने, इस्लामपूर शहर अध्यक्ष विक्रम राठोड, उपाध्यक्ष संपतराव माने, कार्याध्यक्ष श्रीधर पाखरवट, सचिन कुमार वडार, सदस्य पंढरीनाथ जाधव, सदस्य गागप्पा इत्यादींच्या नियुक्त्या एकमताने करण्यात आल्या. यावेळी ॲडव्होकेट मनीषामाई रोटे, जिल्हाध्यक्ष जयवंतराव जाधव, बाबासाहेब नाथगोसावी, बाळूमामा पुजारी, रघुनाथ मानेसर, संदीपराव वडार या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केले. या निवड प्रक्रियेसाठी बायनाबाई माने, श्रीधर पांडव, जयश्रीताई वडार, शीतल माने, श्रीकांत पुजारी, कुमार वाघमारे, दीपक कुशिरे, कुमार बागडी, संतोष जाधव, अरविंद जाधव, तय्यप्पा वैदू, राकेश वडार, अरुण वडार, आमिर शेख, सागर माने, दीपक साठे, आकाश जाधव, किरण घडशी, तानाजी जाधव तसेच संघटनेचे वाळवा तालुका व इस्लामपूर शहर पदाधिकारी उपस्थित होते.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.